नमस्कार, मी Ashwini Jaitpal, Aawaz Maharashtra T V news वृत्तवाहिनीमध्ये आपले स्वागत. सर्वप्रथम सर्व नागरिकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण koparkhairne गाव येथील एक गाव एक गुढी या पारंपरिक सणाची सुरुवात बघणार आहोत. चला तर बघूया या शोभायात्रेची तयारी.
नवी मुंबईतील koparkhairne गावची गुढीपाडव्याची शोभायात्रा एक वेगळाच संदेश देऊन जाते. सौभाग्य, आनंद व मांगल्याचं प्रतीक असलेला गुढीपाडवा सण कशा पद्धतीने साजरा करावा, त्यामध्ये परमार्थ कसा एकजुटीने व आनंदाने करून गावची सेवा करण्याचा जो योग येतो तो योग एक वेगळाच आनंद देऊन जातो. कारण गावची सेवा ही सुद्धा एक ईश्वर सेवा समजून समस्त गावकरी एकत्र येऊन आनंद लुटत असतात. यंदा काही अपरिहार्य कारणास्तव जास्त डामडौल, गाजावाजा किंवा धूमधडाक्यात हा सोहळा साजरा न करता फक्त पारंपरिक पद्धतीनेच म्हणजे लेझीम व टाळ मृदुंगात देवाचं नामस्मरण करतच ही शोभायात्रा संपन्न होत आहे. ही शोभायात्रा ग्रामविकास मंडळाच्या माध्यमातून पार पडत असताना गाव वेसपूजन व गावच्या आतमध्ये व सभोवताली जी मंदिरे आहेत त्या देवांना श्रीफळ अर्पण करून हिंदू संस्कृतीप्रमाणे क्षेत्र प्रदक्षिणा करणे हा धार्मिक व परमार्थिक हेतू डोळ्यासमोर ठेवून ही शोभायात्रा काढण्यात येत असल्यामुळे कुठलाही जात पात, पंथ, धर्म, पक्ष हा कुठलाही भेद न करता गावातील नगरसेवक, नगरसेविका, ज्येष्ठ श्रेष्ठ, महिला, पुरुष व गावचे पदाधिकारी, कमिटी, सभासद व सर्व ग्रामस्थ एक दिलाने काम करीत असल्यामुळे गावातील प्रत्येक धार्मिक सण आनंदाने व भक्तिभावनेने पार पडत असतात.
गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी. गेलं साली गेली आढी, आता पाडवा पाडवा, तुम्ही येरा येरा बरी लोभ वाढवा वाढवा. गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच then सोडा मनातली आढी.
गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी. गेलं साली गेली आढी, आता पाडवा पाडवा, तुम्ही येरा येरा बरी लोभ वाढवा वाढवा. गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच then सोडा मनातली आढी.
सुख समृद्धी नांदो देवा नवीन वर्षाला, तेजोमय सुरुवात होऊ दे नवीन पाडव्याला. आला गुढी पाडवा आला, आला गुढी पाडवा आला, आला गुढी पाडवा आला, आला गुढी पाडवा आला. सुख समृद्धी नांदो देवा नवीन वर्षाला, तेजोमय सुरुवात होऊ दे नवीन पाडव्याला. आला गुढी पाडवा आला. सुख समृद्धी नांदो देवा नवीन वर्षाला, तेजोमय सुरुवात होऊ दे नवीन पाडव्याला. आला गुढी पाडवा आला, आला गुढी पाडवा आला, आला गुढी पाडवा आला, आला गुढी पाडवा आला. सुख समृद्धी नांदो देवा नवीन वर्षाला, तेजोमय सुरुवात होऊ दे नवीन पाडव्याला. आला गुढी पाडवा आला. सुख समृद्धी नांदो देवा नवीन वर्षाला, तेजोमय सुरुवात होऊ दे नवीन पाडव्याला. आला गुढी पाडवा आला, आला गुढी पाडवा आला, आला गुढी पाडवा आला, आला गुढी पाडवा आला. सुख समृद्धी नांदो देवा नवीन वर्षाला, तेजोमय सुरुवात होऊ दे नवीन पाडव्याला. आला गुढी पाडवा आला.
सुख समृद्धी नांदो देवा नवीन वर्षाला, तेजोमय सुरुवात होऊ दे नवीन पाडव्याला. आला गुढी पाडवा आला, आला गुढी पाडवा आला, आला गुढी पाडवा आला, आला गुढी पाडवा आला. सुख समृद्धी नांदो देवा नवीन वर्षाला, तेजोमय सुरुवात होऊ दे नवीन पाडव्याला. आला गुढी पाडवा आला. सुख समृद्धी नांदो देवा नवीन वर्षाला, तेजोमय सुरुवात होऊ दे नवीन पाडव्याला. आला गुढी पाडवा आला, आला गुढी पाडवा आला, आला गुढी पाडवा आला, आला गुढी पाडवा आला. सुख समृद्धी नांदो देवा नवीन वर्षाला, तेजोमय सुरुवात होऊ दे नवीन पाडव्याला. आला गुढी पाडवा आला. सुख समृद्धी नांदो देवा नवीन वर्षाला, तेजोमय सुरुवात होऊ दे नवीन.
जसं विजयी साजरा श्रीकृष्ण श्रीकृष्ण भगवंताने केला, अवतार झाला, त्यावेळेला गोकुळामध्ये सुद्धा ही परंपरा चालू केली होती. आणि श्रीराम प्रभुचंद्र ज्या वेळेला रावणाचं दहन केलं आणि अयोध्यामध्ये आले त्यावेळेला सुद्धा गुढी उभारली. म्हणजे आजचा जो दिवस आहे तो एक शुभमुहूर्त आहे आणि त्या दिवशी आपण आपल्या जीवनामध्ये चांगलं कार्य करावं हीच आमच्या गावाची सर्वांची तळमळीची एक धडपड आहे बरं का. सर्वांना सुख शांतीने गावामध्ये लाभावी याकरता एक धार्मिक पहिल्या दिवसाची सुरुवात व्हावी जीवनामध्ये, यासाठी हे सर्व कार्य चालू आहे.
माझं नाव रेणुका प्रमोद वेटा. आम गणोबा ग्रुप आहे आमचा. त्यानिमित्त सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा.
सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. मी सौ प्रेरणा प्रसाद पाटील. अ, स- सर्वांना प्रथम गुढीपाडव्याच्या न- नववर्षाच्या शुभेच्छा देते. अ, ग्रामस्थ मंडळ koparkhairne यांच्या माध्यमातून अ, आमचं हे दुसरं वर्ष आहे शोभायात्रेचं, अ, जेणेकरून सगळ्यांची अ, एकता आहे आणि नवीन पुढच्या पिढीसाठी एक प्रेरणास्थान आहे आणि खूप बरं वाटतंय. सकाळीच आम्ही लवकर आज निघून सगळ्या महिला नटून सजून आमचे पारंपरिक पोशाख करून आलेल्या आहेत आणि सगळ्यांना मी शुभेच्छा देते पाडव्यात.
जयश्री जयराम म्हात्रे. आमच्या गावातली परंपरा अशा या गावातल्या आमच्या गुढीपाडव्याच्या सर्व महिला आमच्या साजरी करतात. पूर्ण दिवस आम्ही दुपारपर्यंत साजरे चालत असतो. पुरे गावातली इल्याली चालू असते. यामुळे आमचा शोभा जरा वाढते आणि आम्हाला खूप आनंद वाटते.
शांता बलिराम म्हात्रे, koparkhairne. दरवर्षीप्रमाणे आम्ही इथं दिंडी सोहळा करतो आणि अशा भव्य दिव्यापर्यंत नाचतात, जाम आनंद लुटतात त्याचा.
आज मी सुरुवातीलाच ग गुढीपाडव्याच्या सर्व माझ्या तमाम koparkhairne वासियांना मी मनापासून शुभेच्छा देतो की आम्ही दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी अतिशय उत्साहानं हा गुढीपाडव्याची जी मिरवणूक आहे ही आमची शिव वेशपूजन असते की वेशीवर जे मंदिर आहेत त्या मंदिरांना प्रत्येक कुटुंबातून आमचे चौदा कुटुंब आहेत त्या कुटुंबाच्या माध्यमातून नारळ फोडून त्या ठिकाणी आमच्या गावाला सुख शांती समृद्धी गावामध्ये नांदावी अशा प्रकारचा आम्ही सर्व देवदेवतांना या ठिकाणी हाक मारत असतो आणि आजचा दिवस त्या त्या दृष्टीनं आम्ही ग्रामविकास मंडळाच्या माध्यमातून ही शोभायात्रा आम्ही आयोजित करतो. हे आमचं दुसरं वर्ष आहे आणि लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. नाही, आमच्या गावाचं गावाची ही परंपरा आहे, एक गाव एक होळी. होळीला जवळपास तीन ते चार हजार महिला असतात, एक पालखी असते, आमचे चार पाच हजार लोकं असतात, रांजणदेवीची साथ असते, ते एकत्र सर्व आमचे ह्या ठिकाणी आता जिथे उभे आहोत तिथे ए पासष्ट ते सत्तर गणपतीची एकच आरती असते. म्हणजे आमच्या गावामध्ये एकीचं जे दर्शन आहे हे हा एक या ठाणे जिल्ह्याला नव्हे तर महाराष्ट्राला हे का संदेश आहे की एकीचं बळ, की ज्या ठिकाणी गाव करेल ते राव काय करेल, अशा पद्धतीचं आमच्या गावामध्ये सर्व चौदाचे चौदा कुटुंब एका एकत्र असं गुण्यागोविंदाने नांदतात आणि अतिशय समाधानाने सर्व कार्यक्रम होतात. त्यासाठी आमचं ग्रामस्थ मंडळ अतिशय सक्षम आहे. ग्रामस्थ मंडळाचे जे पदाधिकारी आहेत त्यांचं कार्य बघितल्यानंतर मी नगरसेवक असून मला मी कमी पडतोय अशा पद्धतीनं मला नेहमी जाणवत असतो, अशा पद्धतीने काम करत असतो.
आता काय आमचं येसपुंजीचं आता मंदिर आमच्या गाव ग्रामस्थ मंडळाने आम्हाला सांगितलं गावामध्ये सर्व मंदिरं आहेत, एक येशीचं मंदिर म्हणून मी एक स्थान म्हणून तिथे ठेवा. त्याकरता आम्ही येशीचं मंदिर बांधलं. तेव्हापासून ही येस पूजा चालू केली. येस पूजा असा अर्थ आहे की आमच्या गावात कुठलाही रोगराई न येऊ त्याकरता येस पूजेचा आमचा हे असतं हमेशा. तर त्याकरता हे सर्व मेलावर जमतात, सहकार्य करतात, त्यांना मी धन्यवाद देतो. असेच हमेशा धन्य हे करा, आम्हाला सहकार्य करा, तुमच्यामुळे आम्ही सर्वही हे असतो करतो. ते आम्ही दरवर्षी करणार, सोडणार नाही, असा स-, कमी साथ द्या आम्हाला.
सर्वप्रथम सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गतवर्षीप्रमाणे यावर्षी भव्य मिरवणूक काढण्यात आलेली आहे आणि मिरवणुकीमध्ये koparkhairne गावातल्या सगळ्यांचा एकोपा दिसून येतोय, जो आज सर्वात उत्साहाने साजरा केला जातोय. वसंत ऋतूच्या पहिल्याच दिवशी हा सण साजरा केला जातो आणि मला खूप आनंद होतोय ह्या मिरवणुकीत मी सामील झाली आहे आणि सगळ्यांना परत एकदा गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
ग्रामविकास मंडळाच्या वतीने koparkhairne ग्राम ग्रामविकास मंडळाच्या वतीने असा हा जो उपक्रम गेल्या वर्षापासून जो सुरू केलेला आहे प्रभात फेरीच्या माध्यमातून, यामध्ये अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम आहे. त्यामुळे काय होतं की संपूर्ण गाव एकवटला जातो आणि एकवटला गेल्यामुळे गाव गावामध्ये पूर्णपणे एक प्रकारची जनजागृती अशी एक तयार होते. ते आपण स्वतः पाहिलेलंच आहे की संपूर्ण गावामध्ये जिथे जिथे आपण एक साध्या दोन मीटर दोन मिनिटावर आपण गेल्यानंतर तिथे प्रत्येकाने काहीतरी आपल्या स्वतःच्या खर्चाने काहीतरी ह्या रॅलीसाठी, या प्रभात फेरीसाठी प्रत्येक ठिकाणी नाश्ता, कोल्ड्रिंक, दूध अशी व्यवस्था केलेली आहे. निश्चितपणे हे जेव्हा बघितलं जातं त्यावेळेस आपल्या लक्षात येईल की किती मोठा हा उत्साह आहे. लक्षात येईल. परमपूज्य माताजी श्री निर्मलादेवी प्रणित सहजयोग परिवाराच्या वतीने आज या ठिकाणी जी koparkhairne ग्रामविकास मंडळाच्या वतीने प्रभात फेरी काढण्यात आली, त्या प्रभात फेरीमध्ये आम्हाला जातीने त्यांनी निमंत्रण दिलं, त्याबद्दल त्यांचे आम्ही आभारी आहोत. आणि त्याचबरोबर आम्ही सगळ्यांना आव्हान करतो की प्रत्येक माणसाने माणसामध्ये जी सुप्त अवस्थेत असणारी जी कुंडली शक्ती आहे, ह्या शक्तीचं श्री माताजींच्या परमकृपेमध्ये जागृती करावी आणि आत्मसाक्षात्काराची अनुभूती घ्यावी. परमपूज्य माताजी निर्मलादेवी प्रणित सहजयोग परिवाराच्या वतीने सर्व या महाराष्ट्राच्या जनतेला आम्ही आज या गुढीपाडव्याच्या निमित्ताने शुभेच्छा देत आहोत.
ॲक्च्युली गुढीपाडवा हा अ, आपला मराठी अ, न नवीन वर्षाचा अ, पहिला दिवस. तर या अ, लेझिम यात्रानिमित्त आपण अ, आपली जी म म महाराष्ट्राची संस्कृती आहे ती आपण ही संस्कृती अ, जी पारंपरिक रीतीने चालत आली आहे ती एक लेझिमद्वारे आपण अ, सर्वांना म्हणजे अ, ही शोभायात्रा काढून आपण द दाखवण्यात येते. सहजयोग परिवार हा एक अ, आध्यात्मिक अ, योग योग आहे की जेणेकरून अ, ध्यान सा ध्यान साधना करून आपण एक अ, आपली जी अ, परमेश्वरी शक्ती आहे ती जागृत करून आपला योग हा परमेश्वराशी आपण घटित करतो.